क्रीडा दिनाचं औचित्य साधून आज Kolhapur आतील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये मेजर ध्यानचंद यांचा पुतळा उभारण्यात आला. माजी आमदार अमल mahadik यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मेजर ध्यानचंद यांचं पुतळ्याच्या स्वरूपातील हे महाराष्ट्रातील पहिलं स्मारक आहे. हॉकीपटू विजय सरदार यांच्या पाठपुराव्यातून Kolhapur आत मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमची उभारणी झाली. आज जागतिक क्रीडा दिन आहे. या दिवसाचं औचित्य साधून हॉकीचे जादूगर अशी ओळख असलेल्या स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांचा Kolhapur आतील हॉकी मैदानावर पुतळा उभारण्यात आलाय. माजी आमदार अमल mahadik यांच्या हस्ते आज मेजर ध्यानचंद यांच्या फायबरच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मेजर ध्यानचंद यांनी हॉकी खेळामध्ये इतिहास निर्माण केला. भारतीयांसाठी अभिमान असलेल्या मेजर ध्यानचंद यांच्या नावानं उभारलेल्या Kolhapur आतील मैदानात त्यांचा पुतळा उभारून उदयोन्मुख खेळाडूंना प्रेरणा मिळेल असं अमल mahadik म्हणाले. लवकरच सहा फुटी ब्रांझचा पुतळा उभारला जाईल अशी ग्वाही अमल mahadik यांनी दिली. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, कॅप्टन पांडुरंग भारमल, क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, अरुण पाटील, Kolhapur जिल्हा हॉकी संघटनेचे अध्यक्ष विजय सरदार, ज्येष्ठ हॉकी खेळाडू सुनील कांबळे, नजीर मुल्ला, प्रदीप पोवार, कुमार अळगावकर, अनिल परांडेकर, जगमोहन भुरके, सीताराम आरदाळकर, समीर जाधव, योगेश देशपांडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.